माजलगाव धरणाची पंचवीस सप्टेंबरची सायंकाळची अपडेट आता समोर आलेली आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाचा एकूण पाणीसाठा हा तीनशे पस्तीस पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला होता. तर ह्याचबरोबर धरणात एकूण उपयुक्त पाणीसाठा हा एकशे त्र्याण्णव पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला होता. तर पंचवीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये सात हजार नऊशे ब्याण्णव क्युसेस इतकी पाण्याची आवक चालू होती. तर पंचवीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे बासष्ट पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं होतं. तर धरण क्षेत्रामध्ये अठरा मिलीमीटर पावसाची नोंद देखील करण्यात आलेली आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे धरणाची टक्केवारी वाढत आहे. ह्याचबरोबर इतर धरणातून देखील पाण्याची आवक ह्या धरणामध्ये येत असल्यामुळे पंचवीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाचा पाणीसाठा बासष्ट पॉईंट चाळीस टक्के इतका झाला.